मित्रांनो, मी आहे आता सध्या महाराष्ट्रामधील सर्वात खतरनाक आणि मोठ्या माउंट एव्हरेस्टला, म्हणजेच आपल्या कळसुबाई ट्रॅक पॉइंटला. आणि आपण आता ट्रॅकिंग चालू करणार आहे आणि बघणार आहे आपल्याला किती वेळ लागतोय वरी जायला आणि किती काय काय आपल्याला ऍडव्हेंचर एक्सपिरियन्स करायला भेटते आणि आपल्यासोबत किती काय काय स्ट्रगल करावं लागणार आहे वरीपर्यंत जाऊन. सगळं आपण ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. आणि पाऊस खूप म्हणजे खूप मोठा झालाय, बघूया आता पुढे काय काय होतंय. मित्रांनो, ट्रॅक सुरू केलेला आहे आपण आणि माझ्यासोबत अभि आहे, पुढे चाललाय आणि मागं मागं चाललो. अभि भाय
वर वरचा लय डेंजर एक्सपिरियन्स असणार आहे. वर चारशे पाचशेच्या स्पीडने पाऊस चालू असतो वर.
हे सावकाश. चारशे ते पाचशे.
हा, वार लय डेंजर असतो.
मी मी आता फर्स्ट टाइम ट्रॅकला आलोय, ह्याने आधी येऊन गेलाय, ह्याचा सेकंड टाइम आहे.
माझं सेकंड आहे आणि पावसाळ्यातच केलंय मी असा पण.
पावसाळ्यातच आला होता हा पण. आणि सुरुवात झालेली आपली, खाली हलका फुलका नाश्ता केलाय आपण. बघूयात आता कसं जाते पुढं, काय काय होतंय. थोड्यातच फाटा लागली की रे.
आता तरी चालू झालंय लागा.
मित्रांनो, सीन बघू शकता, आत्ताच आम्ही अर्ध्या रस्त्यातच आलोय. ते ट्रॅक चालू करून फक्त पाच मिनिट सुद्धा झाले नीट. आणि
अर्धा नव्हे, अर्धा नव्हे, झिरो पॉईंट वन पर्सेंट झाला आता.
अर्धा तेच ते चाललंय, पण आता पोहोचतो आम्ही थोड्या वेळात.
आता जस्ट वर चढल्यानंतर ना इथला छोटासा पठार आहे आणि नंतर ना पूर्ण ट्रेकिंग एवढी हार्ड आहे ना. त्या साईडला बघताय पूर्ण पाणी आहे ना, त्या पन्हाळीतनं वाहतोय आणि त्या साईडला पूर्ण चिखल आहे. सो चढताना पाय स्लिप होतात पूर्ण.
आई शपथ. काट काठी घ्या, काठी सोबत वरी जायला.
बोला आता तू ते.
<laughs> आत्ता जस्ट वीस ते पंचवीस मिनिट झाले तर ट्रॅक चालू, आणि अजून इथून सात ते आठ किलोमीटर अजून चढ चढायचं आपल्याला. आणि जे येईल ते तेच म्हणायला लागले, खूप लांब आहे, खूप लांब आहे. आणि आम्ही सगळ्यांना विचारायलो किती लांब आहे, किती लांब आहे, किती लांब आहे. भाई एवढ्यामध्येच लय थकवा आलाय, कारण ट्रॅकिंगची सवय नाही, त्यामुळं त्रास होतो थोडा. काय मग आता इथपर्यंत आल्यानंतर ना पूर्ण कव्हर तर करावंच लागणार आहे. तर जाऊयात वरी, अजून पुढे काय दिसतंय बघूयात. रेनकोट कंपल्सरी घ्या तुम्ही मान्सूनमध्ये येत असाल तर.
शूज पण
शूज तर कंपल्सरी घाला, कंपल्सरी.
ग्रीपवाले, स्टायलिश नाही.
ग्रीपवाले ते पण, स्टायलिश घालू नका. पार्थ भाऊ सांगेल काय काय लागतंय ट्रॅकिंगला तिकडं.
मित्रांनो, सर्वात महत्वाचं म्हणलं तर सर्वात महत्वाचा शूज आहे. बाकी काय आणलं नाही तर बी चालतंय. ग्रीपवाले शूज घाला आणि रेनकोट आणा. खूप पाऊस आहे. मोबाईलसाठी कव्हर आणा आणि बॅगेमध्ये जास्त वज्ज घेऊ नका, नाहीतर तुम्हाला या गोष्टीचा खूप त्रास होईल.
हा, आणि ट्रॅक स्टार्ट करताना ना लाईटली जेवण करा, खूप हेवी नका घेऊ.
हा, खूप मॅगी दिसली आणि पहाड दिसले म्हणून खा खाचा, तसं काय करू नका भाई.
वरी येताना खूप त्रास होईल, खूप त्रास.
हा,
त्यामुळे लाईटली लाईटली खाऊन ट्रॅक सुरू करा. घेतला
अरे फोटो काढ की माझा.
तर मित्रांनो, मी आता बॅग वरी घेतलो रेनकोटच्या बाहेर आणि त्याला कवर घातलो, कारण मला खूपच अडचण होत होती चालायला वगैरे. तर वरी घेतलंय, फोटो काढूया आता आपण. भाऊ, लिंबू का बरं प्यायला?
व्हिटॅमिन सी भेटते, चढायला एनर्जी येते. जसं तुम्ही सारखं सारखं थांबतो ना, तसं थांबायची गरज पडत नाही मला, म्हणून मी लिंबू पितो.
संतोष,
नाद करते का यायला लागतंय.
चला चला चला.
चला आता पुढं थांबलो थोडं दोन मिनिट, परत अजून चला वरी, परत चला अजून इथनं अजून दोन तीन तास कंटिन्यू आहे अजून. चलो. आणि जसं जसं वरी चाललो ना तसं तसं असं रस्ता उभा व्हायला उभा.
ए ए संतोष, काय संतोष, हमारे पोर लोगों का ऐसा ही होता है.
भाई वो जसं वरी जाईल ना वरी वरी चाललाय रोड. हे बापरे, जिरली भाई, खरंच जिरली, खरंच जिरली फार भाई. एक तर पूर्ण जे ट्रॅक आहे असं जसं जसं वरी चाललोत ना सरळ व्हायला लागलंय, Ninety degree व्हायला लागले, प्लस पाऊस वाढायला लागलाय, वारं सुटलंय, थांबायचं पण कळी नाही आणि जायचं पण कळी नाही.
Ninety ninety degree. जायचं नाही का?
आणि यांनी लिंबू खायलंय
ते तेवढा अवघड आहे ना.
हमारे पोर लोगों का ऐसा ही होता है बाबा. मैं सुबह दांत नहीं घासा बोल के ना दिन दांत तोड़ रहा है.
भाई, एनर्जी येते लिंबूने.
माझा पोटा माझा पोटा
पण मित्रांनो तुम्हाला व्ह्यू दाखवतो. पाऊस आहे, वारा आहे, सगळं मान्य आहे. आम्ही अर्धा ट्रॅक पर्यंत आडवं पण म्हणजे पूर्ण क्रॉस पण केला होता अर्धा ट्रॅक. तुम्हाला व्ह्यू दाखवतो फक्त. हे बघा व्ह्यू, असला खतरनाक व्ह्यू आहे एकदम. आणि जे आपल्याला ट्रॅक आहे ना तिथनं सरळ असं जायचं आहे, इथनं रोड दिसता दिसायलाय पूर्ण असं सरळ व्हायला लागलंय.
धरा हो काय लवडे धरा आलं पाहिजे.
ते खूप म्हणजे खूप मोठा टास्क असणार आहे आपल्यासाठी,
परत्या
ते बघा तिथं दिसतंय का तुम्हाला?
आपल्यासाठी म्हणजे माझ्यासाठी.
परत्या ऐक ना, ऐक ना, धरा धरा यायला पाहिजे असं.
तुम्ही व्लॉग एन्जॉय करा, व्हिडिओ एन्जॉय करा फक्त. मित्रांनो इथं स्टेप चालू झालेत आता आणि इथनं पूर्ण असं स्टँडिंग असं नाईन्टी डिग्री पर्यंत ट्रॅक होता आणि खूप दमलोय. इथनं अजून एक अर्धा एक तासाचा ट्रॅक आहे आणि इथनं स्टेप आहेत, इथनं थोडंसं इझी पडेल आता आपल्याला. आणि दुसरी गोष्ट की ट्रॅक करताना जिथं आधी कोणतरी पावलं ठेवलेत ना तिथं ठेवा, कारण दुसरीकडे ठेवलं ना घसरून पडचाल. आत्ता एक काका घसरून पडले तिथं, सो ते लक्षात घ्या. आणि आता इथनं स्टेप चालू झालेत असं बघू शकता तुम्ही. आणि इथनं व्ह्यू एकदम जबरदस्त खतरनाक दिसायलंय. कॅमेऱ्यात मला नाही माहिती एवढं स्पष्ट दिसायला का नाही, पण जे रियालिटी इथनं जे बघतोय ना खूप म्हणजे खूप अमेझिंग आहे.
ह्याने तिघजण पण काकडे खायले तर, आणि मला काहीच खायची इच्छा नाही, कारण खाल्ले की काय सीन होणार आहे मला माहिती आहे. एकदम जड होतंय पोट आणि चढायला जरा काहीच इच्छा राहत नाही. मग मी तर काय खाणार नाही. यांचं चालू आहे खाणं. अजून इथनं स्टेप्स आहेत असे एवढे एवढं पार करायचं ना अर्धा तास, मग मेन पॉईंट येणार आहे. वेट करूयात वरी जायचं. मित्रांनो, मी आता रेनकोट काढलोय, कारण मला आता गरज वाटत नाही रेनकोटची आणि कपडे ऑलरेडी घामाने भिजलेत, त्यामुळे रेनकोट काढलो, अजून जास्त जड होईल म्हणून. हा रेनकोटची मला खूप म्हणजे खूप मदत झाली आहे आणि specially thank to my mummy. मी रेनकोट घेणार नव्हतो, मला मम्मी जबरदस्ती बॅगेमध्ये टाकली रेनकोट. मी रेनकोट घेणार नव्हतो आणि इथं आल्यानंतर एवढा मोठा पाऊस लागला आणि हे रेनकोट लय म्हणजे लय कामाला आलं. मम्मीचं ऐकत जावा, पहिले कामाला येते मम्मीच्या गोष्टी. हे जे स्टेप्स आहेत ना, खूप केअरफुली क्लाइंब करा, कारण तिथनं स्लिप व्हायचे चान्सेस खूप म्हणजे खूप भयानक आहेत. आणि कुठं कुठं जे स्टेप आहेत ते वेल्डिंग तुटलेले आहेत, लक्ष देऊन चढा. आणि इथनं अजून अर्धा एक तासाचा कंटिन्यू ट्रॅक आहे. माझे फ्रेंड्स मागं आहेत, मी पुढं आलो, त्यांची वाट बघत थोडं थांबतो. इथं व्ह्यू बघा कसला खतरनाक आहे. जिरली, खरंच जिरली. भाई किती लांब आहे अजून?
अजून पाऊन तास.
अजून पाऊण तास. वातावरण कसं आहे वर?
एक नंबर
एक नंबर. लय हवा आहे, लय हवा आहे, हवा खतरनाक.
फुल हवा आहे वरती. बांधून घ्यायचं उलट होऊन जाईल वरती. हे हे बांधून घ्यायचं.
बांधून जाऊ दे का रेनकोट वरी? हे काढून घे. ओके. हा एकटाच आहे. येस, Mr Perfect Vyakti दिसून जाईल. त्यांनी मला विचारले सोलो आहे का, तसं मी सोलो चालू पुढं, बाकी टीममेट मागे आहेत, मग मी सोलो झालो. वा लॉजिक.
हो
भाई सीन कसा आहे वरी
वरती लय बायना घेवाई वरती अजून अर्धा तास लागेल.
आणि किती लांब आहे? अर्धा तास आहे का रे भाई? मित्रांनो, इथं अजून एक तासभरचा वरी ट्रॅक आहे आणि इथंच इतकं वारं सुटलंय ना, उभारायला पण समजे नाही. पूर्ण वार असं रेनकोट बंद सरकायलाय आणि आम्ही पूर्ण असं इकडे तिकडे साईडला व्हायला लागलो. I think माझा आवाज येत असेल त्यामध्ये, पण इथं अजून एक तासभर आहे, जायचंय वरी. माझा मित्र आलाय, अजून दोघं जण मागे आहेत, त्यांना घेऊन आता वरी जाऊयात. चला फास्ट. मित्रांनो, ट्रॅक करत करत पूर्ण एनर्जी संपलाय. कंटिन्यू अडीच तीन तास झाला चालायला लागलो. बन पाव खायला होता. लाईटली खावा, लय खाऊ नका, लाईटलीच खावा. अजून थोडं आहे.
लाईट लाईट म्हणून ना स्वतः गप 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 ते बघा पाकिट घेऊन बसल्या पूर्ण. बघा ते दाखवा दाखवा पाकिट दाखवा मला किती.
असं ट्रॅक करताना ना साईडने खूप चालू नका इथून, कारण वारं एवढं जोरात आहे ना, पूर्ण तोल जात आहे. आणि जसं जसं तुम्ही वरी जातात ना, रेनकोट काढून टाका, कारण वरे वरी खूप म्हणजे खूप जोराचं वार आहे, पूर्ण बॅलन्स मिस होत आहे. ए पाप लागल्या रे पायाला.
चल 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 भाई, थोडं राहिलं.
ए ले पाया दुखालेत पारत्या.
मनहूस लग रहे हो, मत करो, रहने दो, रहने दो, बहुत बुरे लग रहे हो।
मग इथनं रिटर्न जातो आता. चल थोडं राहिलंय. ये गरीब
क्या होगा शिवाजी?
ये गरीब ये गरीब का
भाईचारा ऑन टॉप. कोण कुणाला ओळखत नाही.
ये घ्या रे, घ्या रे, घ्या रे, ये घ्या रे.
एका ताटात बसून सगळेजण जेवायला आम्ही पोरं.
नवळकीचे ये हमारे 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 लड़के लोग का ऐसा ही रहता है बाबा, ऐसा रहता है बाबा, हमारा पोरा लोग का ऐसा रहता है.
हमारे पोर लोग का ऐसा हमारे पोर.
मित्रांनो, वारं पूर्ण मागे ढकलतंय इथं. मी आता अर्ध्या रस्त्यावर आलो, फक्त पाच मिनिटाचं अंतर बाकी राहिलंय आणि इथनं पार तर चाललंय. मी थोडस थांबलो, थोडासा स्ट्रेंथ घेऊन चला, रेस्ट करा, मग पुढे चला, कारण इथं स्टॅमिना खूप म्हणजे खूप गरजेचं आहे. वरी वरी आलं तसं, कारण वारं पूर्ण मागे ढकलतंय, काहीच नाही करू शकत. बसलंय त्याला. वही थोडा थांबून थांबून चला. असला बेकार वारं सुटलंय, उभारायला पण येणार आहे. पूर्ण रेनकोट मध्ये हवा घुसायली आणि मागं ढकलायला वारा पूर्ण. अजून इथनं अजून पंधरा मिनिटचा पूर्ण अजून ट्रॅक आहे. एवढी गँग आली चांगली. शेवटची पायऱ्या, शेवटची इथनं आले की वरी पोचलो आम्ही. मग तीन चार महिन्याचा महिना तासाचा तीन चार तासाचा ट्रॅक मागं अर्धा तासाचा.
वाह, क्या एक्टिंग कर रहा है।
लय खतरनाक वारा, लय लय खतरनाक.
शेवटी खूप सारे अडथळे पार करून आम्ही पोहोचलो कळसुबाईच्या शिखरावरती. आणि वरी पोहोचल्यानंतर जे काही व्ह्यू दिसलं त्यानंतर माझी पूर्ण थकावट एका सेकंदामध्ये दूर झाली. मित्रांनो, मला तुम्हाला एकच सांगणं आहे, होईल तेवढं आयुष्यामध्ये फिरा, नवीन नवीन चांगल्या ठिकाणी एक्सप्लोर करा, कारण तुमचा एक चांगला प्रवास एक चांगल्या विचाराकडे नेतो.